अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत surmai fish fry. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे,
तर इथं मी सुरमई मासा घेतलेला आहे, तर हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हळद, आलं लसूण, कोथिंबीर आणि ओली मिरचीची पेस्ट, कोल्हापुरी चटणी, लाल तिखट, तंदुरी मसाला, मीठ, लिंबू, सोया सॉस, कॉर्नफ्लॉवर, रवा आणि तेल.
तर सर्वात आधी आता आपण फिश मॅरिनेट करून घेऊयात.
तर सर्वात आधी आपण हळद घालून घेऊयात. इथं मी प्रत्येक फिशवर थोडी थोडी हळद घालणार आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, इथं मी हिरवी मिरची देखील वापरलेली आहे.
तर इथं मी कोल्हापुरी चटणी वापरणार आहे, यामुळे आपल्या फिशला सगळेच वाळले मसाले लागले जातात. तर यातली मी थोडी थोडी चटणी घालून घेते.
त्यानंतर लाल तिखट इथं थोडं थोडं वापरायचं आहे, कारण आपण चटणी आणि हिरवी मिरची दोन्हीचा वापर केलेला आहे. त्यानंतर मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार घालायचं आहे. त्यानंतर आता आपण लिंबू पिळून घेऊयात. मी याच्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. लिंबू आणि मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, नाहीतर आपल्या मसाल्यांना पाणी सुटल्यासारखं होतं.
तर आता आपण हे सर्व मसाले फिशला लावून घेऊयात.
तर आता आपण अशा पद्धतीने दोन्ही बाजूला मसाला लावून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व फिशला मसाले लावून घेऊयात.
तर इथं आता सर्वात शेवटी मी तंदूर मसाला लावणार आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही लावला तरी देखील चालेल, नाही लावला तरी देखील चालेल. तर मी हा आता याच्यावरती थोडा थोडा घालून घेते. तर आता आपण हे पुन्हा लावून घेऊयात.
तर इथं आता आपले फिश मॅरिनेट करून झालेले आहेत. तर इथं आता आपण हे अर्धा तास फ्रीजला सेट करून घेऊयात, त्यामुळे आपले मसाले फिशमध्ये छान मुरले जातात. तर इथं आता आपले फिश अर्धा तास फ्रीजला सेट झालेले आहेत. तर आता आपण पुढील कृतीकडे वळूयात. तर इथं आता मी रवा एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथं आता आपण कॉर्नफ्लॉवर देखील रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. तसेच आता आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात.
तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे.
तर इथं आता आपण फिशला सोया सॉस लावून घेऊयात. हा आपण आधी लावायचा नाहीये, आपण हा आधी लावला तर याचा खारटपणा वाढतो.
तर इथं आता आपण थोडा थोडा सोया सॉस घालून घेऊयात.
तर इथं आता आपला सोया सॉस लावून झालेला आहे. तर आता आपण हे रव्यामध्ये घोळून घेऊयात. तर त्याआधी मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेते. तर इथं आता मी फिश शालो फ्राय करून घेणार आहे. तर आता आपण पीस रव्यामध्ये घोळून घेऊयात.
तर इथं आता आपल्याला असा हा दाबून दाबून घोळून घ्यायचा आहे.
तर अशाच पद्धतीने आपण दुसरा पीस देखील रव्यामध्ये घोळून घेऊयात. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण आता हे फ्राय करून घेऊयात.
आपल्याला फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे.
तर इथं आता आपल्याला एका बाजूनी भाजून घेतल्यानंतरच आपल्याला फिश परतून घ्यायचे आहेत.
तर इथं आता आपला फिश एका बाजूनी भाजलेला आहे, तर आता आपण हा परतून घेऊयात.
तर इथं आता आपला फिश दोन्ही बाजूनी भाजलेला आहे, तर आता आपण हा काढून घेऊयात. इथं मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, यामुळे याच्यातील तेल शोषलं जाईल. तर इथे आता आपले fish fry करून झालेले आहेत, तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात.
तर आता आपण याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तसेच आपण थोडासा पुदिना घालूयात.
तर मैत्रिणींनो, इथं आता आपलं surmai fish fry तयार झालेलं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीस परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.